आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या कामगारनगर परिसरात महावितरणच्या MSEB दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त झाले असून रस्त्यावर वारंवार झुकणाऱ्या विद्युत वाऱ्यामुळे गंभीर अपघाताचा धोका निर्माण होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते संबंधित वायर अनेक वेळा रस्त्यावर झुकते असून काही वेळा वाहनांमध्येही अडकली आहे. नागरिकांनी सांगितले की MSEBचे कर्मचारी वेळोवेळी येऊन तात्पुरते उपाय करत असले तरी कायमस्वरूपी दुरुस्ती केली जात नाही. संध्याकाळी व रात्रीच्या वेळेस या वायरमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सुरक्षित वायरला त्वरित उंचीवर व सुरक्षितरित्या महावितरण दुरुस्त करणार का? भविष्यात होणारी जीवितहानी टळली जाईल का? ही मागणी जोर धरू लागली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.